करुणा मुंढेच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याचं नाव सुद्धा मला आहे परंतु ते बाहेर मी सांगणार नाही एस ना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण साहेबांच्या साहेबांच्यावरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्यावरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडं सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना आकाच्या सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला काही दिवस त्या जेलमध्ये होत्या साहेब जे आहेत ते क्राईम मिटिंगला जालन्याला गेलेले आहे फक्त ऍडिशनल एस पी ज्यांच्याकड त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे ते तर त्यांना भेटणार आहे आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल खूप खूप धन्यवाद करते हात जोडून हृदयापासून मी त्यांचा आभार मानते जे त्यांनी मला न्याय दिला आणि आज ज्या माझ्यावरती गेले तीन वर्षपासून अन्याय चालू आहे त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिला त्याच्यासाठी मी त्यांच्या लाख लाख आभार मानते आणि भाऊ तुम्ही मला टाइम द्या माझ्याकडे खूप काही पुरावे आहे जे आपल्याला जड तक पोहोचायचं आहे ते तुम्ही खरं सांगताय की आपल्याला जडपर्यंत पोहोचायचा आहे तो तुम्ही मला टाइम द्या वेळ द्या मी सगळे पुरावे घेऊन तुमच्याकडे येते आणि तुम्ही जडत पोहोचा हे जे बीडमध्ये गुंडशाही दंडपशाही हुकुमशाही खुने नाय खेळ चालू आहे त्याचा तुम्ही पर्दाफाश करा आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकणे से लेकर आज कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्यासोबत जो मारहाण केली आहे तो पर्यंत आज गेले तीन वर्ष बीडमध्ये माझ्यावरती कित्ये अन्याय अत्याचार चालू आहे सगळे पुरावे सहित आणि जे लोकांची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे सगळी मी तुम्हाला देणार आहे तुम्ही मला वेळ द्या धन्यवाद